कारवाई करू, तुम्हालाच अडकवू आणि तूच याच्यामध्ये दोषी आहे, तुझं पण त्या मुलाशी संबंध आहे, अशा पद्धतीचे वाह्यात आरोप करणे आणि यांना हे करण्याचे प्रकार साहेब या ठिकाणी असं होत आहे.
तुमचं काय आरोप कोणावर आहे तुमचे नेमके?
नवई मुलावर आहे सर.
काय म्हणजे घटना काय स्वरूप कसं होतं?
ते म्हणजे नाही का, आम्ही जेव्हा मुलीला शोधाशोध करायला लागलो नाही का, तेव्हा ते स्वतःच म्हणायला लागले की इकडे जाताना दिसली, इकडे जाताना दिसली.
नाही, मुलांवर आरोप म्हणजे कशा अर्थाने? नऊ मुलांनी काय म्हणजे
लैंगिक अत्याचार करून तिच्यावर बलात्कार करून तिला विहिरीत टाकलेला आहे.
सगळं स्टेटमेंट झालेलं आहे.
याच्यामध्ये सर त्यांनी
काही लक्ष दिले नाही. ते मोठेवाले सुब्रमण्यम सर काय म्हणे, 90 दिवस झाले का म्हणे तुम्ही आता डबल डबल. आम्ही म्हणलं 9 आरोपी आहे, तुम्ही एक
हा.
2 वाजता आणि माझी बदनामी होते म्हणून पोरीने आत्महत्या केली. माझ्या पोरीने पहिले सांगून ठेवलं का माझी बदनामी होते म्हणून मी आत्महत्या करतो म्हणून. यायले पत्र गेले असेल पहिले होते फोटो. अशी राहते का विहिरीत पडलेल्या मुलीचे सिद्धी अशी अशी घरातून काढली तिने, विहिरीच्या काठातून असं काढलं. अशी राहते का विहिरीत पडलेली मुलगी उघडी राहते, स्वतः जीव दिलं असतं तर अशी राहते का पान.
यांनी स्वतः लक्ष घालून त्यांच्या स्वतःच्या मार्गदर्शनामध्ये या सगळ्या गोष्टींचा तपास करावा, हे देखील मला अपेक्षित आहे. त्या देखील पद्धतीनं मी निर्देशित केलेलं आहे. मृतक मुलीच्या आईने वडिलाने जवळपास 9 जणांवरती शंका व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भाने मी स्पष्ट असे निर्देश देणार नाही, पण ज्या लोकांच्या वरती मुलीच्या आई आणि वडिलांनी संशय व्यक्त केलेला आहे त्या सगळ्यांच्या टेलिफोनचे CDR, मुलीच्या टेलिफोनचे CDR, आरोपी मुलाचे CDR आणि या सगळ्यांचे आता नवनवीन जे काही Social मीडियाचे माध्यम आहेत त्यांचे चॅटबॉक्स, इनबॉक्स या सगळ्यांची तपासणी देखील अत्यंत गांभीर्याने करावी, अशा पद्धतीचे निर्देश मी आजच्या या बैठकीत दिलेले आहेत. हे माझ्यासाठी देखील आश्चर्यकारक आहे, मी सांगितलेलं आहे.
असे अनेक प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये जे पेमेंट व्हायला पाहिजे ते यांच्याकडे येऊन.
1-1.5 महिने.
मेश्राम साहेब, तुम्ही आज स्पेशल घटनेसाठी आला होतात आणि तुमचे काय फाइंडिंग आहे, काय नाराजी आहे तुमची CHANDRAPUR चे जिल्हा प्रशासन?
भद्रावती तालुक्यातल्या चोरा या गावी एका 14 वर्षाच्या पोरीची बलात्कार होऊन तिची हत्या की आत्महत्या आत्ता संशयास्पद आहे. जर PM report असं म्हणतो की तिची हत्या, तिचा जो मृत्यू आहे तो पाण्यात बुडून झाला, जर तिचा मृत्यू पाण्यात बुडून झाला तर तिच्या नाकातून तोंडातून रक्त येण्याचं काय कारण आहे, हे मला संशयास्पद वाटते. आणि त्यामुळे मी ज्या कोणी PM केलेला आहे, पोस्टमॉर्टम केलेला आहे, त्या समितीच्या प्रमुखांना आयोगाच्या समक्ष बोलावणे धाडलेलं आहे. त्याच पद्धतीनं पोलीस तपासामध्ये अनेक पद्धतीचा लॅकुना राहिलेला आहे. मृतक मुलीच्या आईनं ज्या 9 जणांवरती संशय व्यक्त केलेला आहे, या सगळ्यांच्या टेलिफोनचे CDR, आरोपीचे CDR, मुलीचे CDR आणि या सगळ्यांचे चॅटबॉक्स हे देखील तपासण्याचे निर्देश मी पोलीस विभागाला, इथल्या जे IPS अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं आत्ता मागच्या संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये पोक्सोच्या घटनांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये किती घटना त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याचा तपशीलवार अहवाल, त्यांना रिलीज केलेली मदत याचा देखील अहवाल आढावा मी आजच्या बैठकीत सांगितलेला आहे. माझी अडचण अशी आहे किंवा मला दुःख असं आहे की आयोग इथे येणार होता हे माहिती असताना देखील जिल्हा प्रशासनानं तशा पद्धतीची कोणतीही तयारी दाखवलेली नाही. ही माझ्यासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. ती आमच्या नाराजीचं कारण आहे.
मदत त्या संदर्भामध्ये पॉक्सोच्या नक्की काय काय झालेलं आहे, किती मदत अपेक्षित आहे, किती प्रकरण प्रलंबित आहे, काय माहिती दिली?
पोलीस प्रशासनानं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे त्याची शिफारस करावी आणि त्याचं तपासणी करत 3 लक्ष ते 10 लक्ष रुपयापर्यंतची मदत जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्याच्या मार्फत ती करावी, अशा पद्धतीची कायदेशीर तरतूद आहे. परंतु दुर्दैव असं आहे की अशा कोणत्याही पद्धतीची आकडेवारी आत्ताच्या घडीला जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही.
हे आकडे नाही असं.
हे माझ्यासाठी देखील आश्चर्यकारक आहे, मी सांगितलेलं आहे.
असे अनेक प्रकरणं आहे त्याच्यामध्ये जे पेमेंट व्हायला पाहिजे ते यांच्याकडे येऊन.